जालना जिल्ह्यात मुसळधार पावसाला सुरुवात, विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसाची हजेरी. जालना जिल्ह्यात मुसळधार पावसाला सुरुवात झाली. मागच्या दोन दिवसापासून जिल्ह्यात सलग पाऊस पडतो. आज दिवसभर वातावरणात ऊन बघायला मिळालं, मात्र सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास अचानक ढग दाटून आले आणि जोरदार पावसाला सुरुवात झाली. जिल्ह्यातील परतूर, मंठा, जालना, घनसावंगीसह सर्वच भागात मुसळधार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण बघायला मिळतं.